राज ठाकरेंना आणि उद्धव ठाकरेंना सरकार घाबरणार. हेच दोन ठाकरे बंधू कदाचित सरकार पाडणार. हेच ठाकरे बंधू महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तन करणार. धडकी भरली सरकारला, भाजपवाले बिथरले. अजिबात त्यांना कळेना की दोन भाऊ एकत्र आले म्हणजे महाराष्ट्रातला, खास करून मुंबईतला मराठी माणूस एकत्र येईल. आणि जी स्वप्न मोदींना पडतात, जी स्वप्न शहांना पडतात, जी स्वप्न फडणवीसांना आणि शेलारांना पडतात, भाजपच्या नेत्यांना पडतात, ती म्हणजे मुंबई जिंकण्याची. हे दोन भाऊ एकत्र आले तर ते पण होणार नाही. आणि हा झटका ज्या पद्धतीचा इलेक्शनच्या अगोदरच हे दोघं एकत्र येण्याचा बसलाय, म्हणून तर हिंदी सक्तीला ताकदीनं विरोध केला आणि तमाम महाराष्ट्रातल्या सर्व पक्षाच्या लोकांनी जे आंदोलन पुकारलेलं होतं हिंदी सक्ती विरोधातलं, ते यशस्वी झालं. आणि त्याचाच फार मोठा इफेक्ट 30 वर्षांनी दोन भाऊ एका विचारपीठावर एकत्र येत आहेत. ही सभा त्यांची वैयक्तिक जरी असली, राजकीय पक्षांची जरी असली, तरी मराठी माणूस एकत्र येतोय का, या दोघांच्याच पाठीमागे मराठी माणूस आहे का, आणि महाराष्ट्रातल्या मराठी माणसाचं काय म्हणणं आहे, का फक्त मराठी माणूस, लक्षात घ्या, मराठी माणूस फक्त ह्यांनाच मोठं करणार आणि हे बरोबर ह्यांच्या सोयीनं सेटलमेंट करणार, अशी सुद्धा चर्चा महाराष्ट्रात सुरू आहे. आणि ही सुरू असलेली चर्चा आपल्याला या चर्चेच्या माध्यमातून ती पूर्ण करायची आहे. तुमच्या मनात जे मराठी माणसाविषयी जे प्रश्न पडले आणि मनामध्ये तुमच्या जे स्वप्न आहे की मराठी माणूस सगळ्या तख्तावर विराजमान झाला पाहिजे, हे बाहेरचे परप्रांतीय येऊन आपले इथले महाराष्ट्रातले सत्ताधारी पक्षाचे नेते जर इतरांचं लांगुल चालन करणार असतील तर खबरदार, आम्ही सगळे एक आहोत. हा फक्त मेसेज महाराष्ट्रातून मुंबई मार्गे दिल्लीपर्यंत गेलाय, तो फक्त यशस्वी जरी झाला तरी सत्ताधाऱ्यांचे पाय असे थरथरायला लागतील, सत्तेतून पाय उतार होतील आणि हीच खरी मराठी माणसाची ताकद असेल. बांधवांनो, याच मुद्द्यावर चर्चा करायची. सर्वांना या संतोष शिंदेचा नमस्कार. जय महाराष्ट्र, जय शिवराय. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, मराठी माणूस म्हणून तुम्ही आम्ही एकत्र आलं पाहिजे. आपले पक्षाचे विचाराचे जोडे आपण नक्कीच पायातच ठेवले पाहिजे, कारण कधी परप्रांतीय चालू येईल आणि आपलं पायातलं आपल्याला कधी हातात काढावं लागेल, आता ती लढाईची वेळ आलेली आहे. पण याच्यामध्ये काही ठराविकच लोक मोठे करायचे का? मराठी माणूस म्हणून मग सत्ताधारी पक्षातले नेते पण आहेतच की, मग विरोधक म्हणून यांनाच का मोठं करायचं? दोन ठाकरे बंधू येणार आहेत, तुमचं काय भलं होणार आहे? बांधवांनो, याचा विचार करत असताना एक मात्र विचार करा, मुंबई जर महाराष्ट्रासोबत चिटकून बांधून आणि मजबूत ठेवायची असेल तर मुंबईमध्ये मराठी माणसाचं राज्य असलं पाहिजे. तो मराठी माणूस असला नकोय की कधीही महाराष्ट्राला दिल्लीच्या नेत्यांच्या त्या पायदळी त्या ठिकाणी नेऊन ठेवेल, असं नाही चालणार. महाराष्ट्रातला नेता दिल्ली दरबारी झुकला नाही पाहिजे, तो स्वाभिमानाने राहिला पाहिजे. दिल्लीचं तख्त सुद्धा आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाने असं हलत होतं, तो आज आमच्या मावळ्यातला पराक्रम कुठे गेलाय? इतकी लाचारी का होते? मला असं वाटतं ठाकरेंनी, भले ठाकरे चुकले असतील, भले ठाकरे मार्ग वेगळा असेल, ठाकरेंनी कदाचित वेगळ्या वेगळ्या भूमिका घेतल्या, त्यांच्या डोक्यात एक असतं, ओठात एक असतं, असं सगळ्या गोष्टी महाराष्ट्राने पाहिल्यात. एका ठाकरेचा अक्षरशः पक्षाची लूट झाली, भगदाड पडलंय, सगळे सोडून चाललेत. दुसऱ्या ठाकरेंकडं फक्त कार्यकर्ते सुद्धा आता बोटावर मोजणे एवढे राहिले, आमदार राहिले नाहीत, बाकी खासदाराचा तर विशेष नाही, कुठंही सत्ता नाही, पण ठाकरे ह्या नावात दम आहे. मुंबईमध्ये ठाकरेंसोबत अजून कोण नेते तयार होणार आहेत का? त्यांच्या हातात सत्ता येणार आहे का? आणि मला असं वाटतं हेवे दावे सगळे बाजूला ठेवून मराठी माणसाच्या हक्कासाठी, मराठी माणसासाठी ह्या सत्ताधाऱ्यांना एकदा धडा शिकवावं. ह्यांना लयच हिंदीचं आणि हिंदी भाषिकांचं, परप्रांतीयांचं लांगुल चालन करायचंय. होय, आमचा देश भारतीय संविधानावर चालतो, लोकशाही आहे. देशामध्ये कुठेही कुणाला राहण्याचा, व्यवसाय करण्याचा किंवा जगण्याचा अधिकार आहे, पण आमच्या जगण्यावर, आमच्या नेतृत्वावर, आमच्या कर्तृत्वावर जर हे राख रांगोळी करणार असतील, आमच्या सगळ्या नेत्यांना उद्ध्वस्त करून त्यांची घरं भरणार असतील, हे इंग्रजापेक्षा डेंजर आहेत. हे परप्रांतीय व्यापार करायला म्हणून येतात आणि मालक होतात. आज कुठेही जाऊ द्या, कुठल्याही भागात जाऊ द्या, आम्हाला त्यांना विनंती करावी लागते. एखादं रिसॉर्ट असेल, एखादं हॉटेल असेल, एखादी बस असेल, एखादा रिक्षा असेल, एखादा कामगार असेल, फर्निचरचं काम करायचं असेल, घर घ्यायचं असेल, घराला मजूर लावायचे असतील, सगळे हे परप्रांतीय झालेत. लाईटीचं कनेक्शन घ्या, कुठलंही कपडे खरेदी गेलात तरी सुद्धा हिंदीमध्येच विचारावं लागतं. या लोकांनी अख्खं मार्केट ताब्यात घेतलंय आणि आता त्यांचे चेले चपाटे म्हणतात काही झालं तरी मराठी बोलणार नाही. महाराष्ट्र काय यांच्या बापाचा आहे का? जर बाप काढण्या इतपत ह्यांची मजल गेली असेल तर बांधवांनो जागे व्हा. उद्या एका नेत्याचा आज बाप काढलाय, उद्या सगळ्यांचा बाप काढला जाईल आणि हे सगळे तुमच्या छाताडावर थयथया नाचायला एकदा लागले रे लागले. इंग्रज जसे राज्य करून गेले 150 वर्ष, हे 500 वर्ष तरी अजिबात सुट्टी देणार नाहीत. सगळं मालकीचं करून टाकलंय. आज आमच्या जमिनी होत्या, आज सगळ्या ह्याच लोकांना विकल्या. बाजारपेठा यांच्याच ताब्यात आहे. सगळं सगळं जर IT sector पासून साधं किराणा दुकान ह्यांच्या ताब्यात जर असेल महाराष्ट्रातलं, तर तुमच्या माझ्या हातात काही राहिलं नाही. आता भूमिपुत्रांना स्वतःच्या हक्कासाठी महाराष्ट्रात लढावं लागेल, नाहीतर काही दिवसांमध्येच, काही महिन्यांमध्ये, वर्षांमध्ये महाराष्ट्राचं हिंदी भाषाकरण होईल. महाराष्ट्र हा मराठी माणसाचा होता अशी कथा सांगावी लागेल, चर्चा करावी लागेल. मग हे सगळं बदल ह्या दोन ठाकरेंमुळे होणार आहे का? नक्कीच होईल. मला वाटत नाही की या दोघांमुळे काय होणार आहे. त्यांना सुद्धा सल्ला आहे, त्यांच्या नेत्यांना, त्यांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा सल्ला आहे. बऱ्याच लोकांच्या मनात हे वादळ उठलंय. यांना कुणीतरी सांगा ह्या दोन ठाकरेंना की इतरांना सुद्धा सोबत घ्या, सन्मानाने त्यांना वागणूक द्या आणि एक काहीतरी ठरवा. मुंबई जिंकायची असेल, ठाणे जिंकायचं असेल, पुणे जिंकायचं असेल किंवा महाराष्ट्र जिंकायचं असेल, सगळ्या विरोधी पक्षांनी आणि एक विचाराच्या लोकांनी एकत्र येणं गरजेचं आहे. लोकांच्या मनात आहे सत्ता परिवर्तन करायचं, पण सगळे पैशावर विकले जातात आणि पैशावाल्यांनाच तिकीटं दिली जातात. बरोबर तिथंच गेम होतोय. आता लोकांना वाटतंय परिवर्तन झालं पाहिजे. परिवर्तन होण्यासाठी लढाई महत्वाची आहे. 30 वर्षांनी दोन भाऊ एकत्र येत असतील आणि महाराष्ट्रात जर परिवर्तन घडणार असेल, हे त्यांच्या पक्षापुरतं घडणार असलं तरी ते या सत्ताधाऱ्यांच्या जोखडातून बाहेर पडतील अशी अपेक्षा म्हणायला हरकत नाही. पण इतर नेत्यांचं काय? आज विरोधी पक्ष म्हणून तेवढा सक्षम राहिलाय का? नाही. सगळे सरेंडर झाले सत्ताधाऱ्यांच्या ईडी पुढं, सीबीआय पुढं किंवा पोलिसांच्या ससेमिरा पुढं. जर प्रामाणिक आणि खास करून चारित्र्य संपन्न आणि सगळ्यात महत्वाचं ज्यांनी भ्रष्टाचार केला नाही, ज्यांनी गोरगरिबांच्या मुंड्या मोडल्या नाहीत, अशा लोकांनी कोऱ्या करकरीत तरुण पिढीनं पुढे येणं गरजेचं आहे, नेतृत्व करणं गरजेचं आहे आणि सत्तेमध्ये बसणं किंवा जाणं गरजेचं आहे, तरच काहीतरी होईल, अन्यथा काही होणार नाही.
चला बघू, काय हरकत नाही, हे दोघं काय करतील महाराष्ट्र बघणार आहे, महाराष्ट्राचं लक्ष आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, मराठी माणूस हा मराठी माणसासाठी काय करेल याची आपल्याला आता एकी करावी लागेल, अन्यथा होणार काय? मी आतापर्यंत एवढी चर्चा केली, नेहमी एवढंच करायचं का? मराठी मराठी म्हणून ठराविक लोक भांडवल करणार, आंदोलनं करणार, कधी काळी सेटलमेंट करतील आणि जो लढा होता तो थंड पडेल. आपण फक्त दुसऱ्याचेच नेते मोठे करायचे हे सुद्धा थांबलं पाहिजे. दुसऱ्याच्या नेत्यांना आपण फक्त तयार करून सगळं द्यायचं म्हणजे आपला भटारखानाच होणार. असं न होता प्रतिनिधित्व सगळ्यांना मिळालं पाहिजे आणि मराठी माणूस सत्तेमध्ये बसला पाहिजे. तो डुप्लिकेट नसला पाहिजे, तो सच्चा भूमिपुत्र असला पाहिजे. एवढंच माफक अपेक्षा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. तुम्हाला पटतंय ना? येतील का हे दोघे एकत्र? आले तर इतिहास घडवतील का? आणि इतिहास घडला तर कायमस्वरूपी महाराष्ट्रासाठी काम करतील का? बघूया लवकरच. तुम्ही तुमचं मत मात्र मला नक्की कळवा.